वयाली यमाई माझे नाव.
वा, मस्त तोडलं जिथल्या तितकं. धोक्याचं वळण पण डायरेक्ट ब्रेक लावलं. नंबर एक. असं वाटायला खिशातले पाचशे रुपये द्यावे, पण हे गोसायाचं घेत नाही. <laughs> नंबर एक. वा, आता निर्गुण निराकार दादा माहूर माझं गाव.
माहू सत्व
बघा ना, आता बाई कशात पाणी देत होती? पदरात, पांघरत्या पदरात. सोपं नाही महाराज. हा बघा बाईच्या पदरात ताकद. वेळ लागला, पदर असा पाण्यात घातला, पाणी हल्लं आणि मासे पांगली. तिथली मीन मगर जे पकडाले आणि त्या माशान मीन लागली पळायला. ह्या बाईनं बघितलं, माय म्हणली मासे पळायलेत. वेळ गेला, सेकंद गेले, मिनिट गेले आणि पाच मिनिटं राहिले. ऋषी म्हणले, अरे बाई आहे म्हणले, हा पाणी आणाय गेली आणि तिकडंच थांबली, मला गणल्याचा एवढं भानगड करायची काय भानगड आहे? हा मग म्हणले काय करावं लागल? आता हाक मारताय ना, पूजेतून उठताय ना. त्यानं मुलाला हाक मारली, त्याचं नाव परशुराम. आता हाक मारल्यावर पोरानं ओळखीलं बापाला काहीतरी संकट पडलंय. एवढा हा बापला बाप कधीच हाक मारित नाही. मग पोरग निघते वेळेस असं निघालं, रिकाम्या हाताने निघालंच नाही. काय घेऊन निघालं?
परसो
कोण म्हणाले मोबाईल? भांडणं लावायचे काम ते. हा चोपदार म्हणाले मोबाईल घेऊन निघाले. हा काय घेऊन निघालं?
परसो.
कुराड कुराड. आणि बापाच्या पाया पडलं. बोला बाबा. ऋषीनं सांगितलं, परशुराम अरे तुझी माय आहे ना, ही माझी धर्मपत्नी आहे ना, हा तिला जाण राहिली नाही, तिला स्मरण करून दे. हा आणि माझ्या कामात ती पूजेमध्ये आली नाही. मग बाबा आदेश काही नाही, उडव हिला. त्याला गुरगुंड एक बोला बोल.
सावा बागुल बोलती, सावा बागुल बोलती,
सव्वा बागुल बोलती, सव्वा बागुल बोलती,
नाव परशुराम म्हणती, परशुराम म्हणते.
नाम परशुराम बोलती, नाम परशुराम बोलती.
आले वदने माते प्रती, वदने माते प्रती,
पाय बसले माझे पती, पाय बसले माझे पती,
पितृवचन मानुने,
पितृवचन मागुले, पितृवचन मागुले.
पितृवचन मानिले. कृष्णा राये रे उगला, नाहीतर सांगीन त्या बागुला. कृष्णा राये रे उगला, नाहीतर सांगीन त्या बागुला.
कृष्ण राहे रे उगला, नाहीतर सांगेल त्या बाबूला. कृष्ण राहे रे उगला, नाहीतर सांगेल त्या बाबूला.
बागुल बोलती, बागुल बोलती,
बाबुला बोलती, बाबुला बोलती,
परशुराम म्हणती, परशुराम म्हणती,
परशुराम म्हणती, परशुराम म्हणती,
वदिन माते प्रती, वदिन माते प्रती,
वडील माझे पती, वडील माझे पती,
वचन मानुने,
वचन मानुने,
वचन मानुने,
वचन मानुने,
कृष्ण नाही रे उगला, नाहीतर सांगेल त्या बागुला. कृष्ण नाही रे उगला, नाहीतर सांगेल त्या बागुला.
कृष्ण राय रे उगला, नाहीतर सांगेल त्या बाबुला. कृष्ण राय रे उगला, नाहीतर सांगेल त्या बाबुला.
बागुला बागुला.
वा, ही घटना कुठं घडली? माहूरला. तिचं नाव रेणुका. किती पीठ झाले? तीन. आणि सप्तशृंगी अर्धपीठ साडेतीन. किती पीठ झाले? साडेतीन. आता ही वर्षाचे मुहूर्त साडेतीन. वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवसामध्ये बारा महिन्यामध्ये मुहूर्त किती आहे? साडेतीन. दीपावली पा गुढीपाडवा एक, दिवाळीचा पाडवा दोन, विजयदशमी तीन आणि अक्षय तृतीया अर्ध मुहूर्त. किती झाले? साडेतीन. बघा ते लेकरू आहे ना बसलेलं, बाबा तिकडे हसाले, इकडे तिकडे बघू, हसायलाच का नाही? हा बाबा हसाले. बघा लग्न करायचे म्हणले की हसाले, आणि हरिपाठ म्हणले की वक्त झर तोंड करायले. तिकडे बघा, तिकडे बघ, तिकडे बघा, इकडे बघा. हा बघा ते लेकरू मोजा साडेतीन हाताचं. चोपदार तुम्ही मोजा, तुमची उंची साडेतीन, वर्षाचे मुहूर्त साडेतीन, आईचे पीठ साडेतीन. मग याला मग आम्हाला प्रमाण द्या ना महाराज साडेतीन पीठाचा. हा महाराज ह्याला औठात म्हणले.
आउट मानव देह
औटात का मानव
अल्लाह ने तुझ दिया नाक जमाना आया, नाक जमाना आया.
आउट
आलं ना तुम्हाला? गोंधळा येई वो मूळ पेटतो आंबे.
जगदम
हे साडेतीन पीठ सांगितले महाराज, पीठ सांगितले हो, पण गोंधळ्याचे नाव
व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, व्यास वशिष्ठ सुख गोंधळी,
वशिष्ठ सुख गोंधळी,
नाचताती सोहम मेरी, नाचताती सोहम मेरी, द्वैत भाव विसरोनी बळी, द्वैत भाव विसरोनी बळी, खेळती अंबे तुझ्या गोंधळी.
टाळ टाळ टाळ.
गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
तुझ्या गोंधळी
गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा
या बाकी कितवं चरण आहे? तिसरं. हा, आता हे बाई चोंडेश्वरी म्हणजे फार चांगलं ठिकाण आहे. तुम्हाला जव हे सकळ सिद्ध हात चालावया सगळ्या गोष्टी असेल तरच तिथं जा.
हाय पाय
आणि तिथं गेल्यावर चांगलं तुम्हाला समाधान असेल तरच बसा, नाही तर त्रिवेणी संगमी.
ना
हा, गाडी परभणीच्या स्टेशन मध्ये उभी आणि गाडी तोंड गंगाखेडकड, गाडी गंगाखेडा उभी आणि तोंड परभणीकड. माणूस पंढरपूरला आणि लक्ष घराकड. हरभर झाकलं का नाही की डुकर लय बुगा करालेत म्हणा. हाय पंढरपुरात आणि लक्ष गावाकड. काही काही माणसं गावात राहतात, हा लक्ष पंढरपूरकड. कधी लक्षात ठेवा. हा बा, गावात राहून पंढरपूर स्वप्नात येणार नाही, पण पंढरपुरातून घर स्वप्नात आल्याशिवाय राहणार नाही. चला सांगा किती माणसं आहेत आता पंढरपूरला? माणसं गेल्यावर फोन लावतात का बघा. हा बाबा दर्शन झालं का? लाव म्हणते कोणतरी चटकून म्हणते दर्शन झालं असलं तर चटकून बसा की. या बघायला पाडले. हे बरोबर आहे का चूक आहे? तुम्हाला दोन मिनिटात सांगू, आपण इथं लई कमी आहेत. कधीही लक्षात ठेवा. आता प्रत्येकाच्या मागं पंधरा हजाराचा पंचवीस हजाराचा प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे. पण मला दोन मिनिटात सांगा, एवढ्या माणसातून पंधरा रुपयाचा हरिपाठ किती माणसाच्या खिशात निघल? माफी मागून बोलायलो, जबाबदारी सांभाळून. हा, आज इथं जास्त हरिपाठ आहेत का मोबाईल आहेत? बोला बोला. नाही मग नाराज आहेत का? सांगा ना. हा, जास्त काय आहेत मोबाईल द्या इकडे माझ्याकडे. मग हो बाई ना महाराज, हे बाई लय अवघड आहे. हा मग आपलं कीर्तन कुठं चाललंय? गोंधळ्याचे नाव व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, नाचता ते सोहून मिळी. बघा ना, द्वैत भाव विसरोनी बळी, खेळती आंबे तुझे गोंधळी. हा सगळे गाव बघा, परिसर, या बाई गल्ली, हे तुमचा रौप्य उत्सव, सगळे माणसं बाबा चला आपल्या पौर्णिमेचा आईसाहेबाचा उत्सव आहे, या बाई सगळेच माणसं चांगल्या पद्धतीनं. हा वारकरी संप्रदाय म्हणजे समुद्र आहे. सगळ्या नद्या, सगळ्या गंगा आणि सगळे उडी समुद्रात पडतात. सगळे संप्रदाय, सगळे धर्म, सगळे जात आणि पात, जात वीत गोत कुळशीळ मात, सगळे वारकरी संप्रदायामध्ये बघा. म्हणून सगळे माणसं गजगज भरभराटून साथ दिली, सगळे उपस्थित राहिले आणि मजे बी सगळे उपलब्ध, हसत खेळत. हे पा पावणे दहा वाजली. हा सगळ्या माणसांना मोकळं राहिले पाहिजे. नाचता ते सोहन मिळी, जे खळाची अंकटी दुरिताचे भूता परस्परे पडो. हा कोणचे माणसं मोसम मध्ये येतात? मोकळे माणसं, कुईट कुचकेन गाठीचे माणसं. मागच समाजात गेले आणि कोण म्हणलं की वक्त सर तोंड करते, उठ उठ. बघा एवढ्या माणसामध्ये समाधान कोण? गेल्या गेल्या दोनच मिनिटांमध्ये झोप लागती. ते आपल्या परभणी जिल्ह्यातला आणि परभणी शहर मधला नंबर एकचा समाधान. बल्ड नंबर एकचा, नंबर एकचा काय झाला ते? अहो हे अडीच तीन बरबी झोपतच नाही, इकडे तिकडे तिकडे उजलेच राहते, भलतीच रात्र मोठी झाली आणि हिव पडलं म्हणते का सगळं हिव तुझ्या घरी आले काय सांगायला शीत नाही. बरोबर आहे का चूक आहे? हा जगातला सुखी ते आणि जगातला श्रीमंत एक, दुसऱ्याचा जर आनंद झाला तर त्याला समाधान वाटावं. आता आपलं कसं आहे, दुसऱ्याचं दुःख झालं की गाये नाचे उडी, उड्याच मारते. हा आणि दुसऱ्याचं दुःख झालं <laughs> असं करते, ह्या नाका हा मला दोन मिनिटाचं उत्तर द्या, वेळ कमी आहे. गाडी घेतल्यावर लोक येतात का गाडीहून पडल्यावर लोक येतात बघायला?
दोन मिनिटात लय लय सांभाळायलो मी हो. हे माणसं सुशिक्षित म्हणून दोन मिनिटात सांगा, गाडीहून पळड्यावर येतात का गाडी घेतल्यावर बघा येतात? गाडीहून पळड्यावर बघा येते. हा, गाडी घेतल्या घेतली असेल फायनान्सवर गाडी कोणाला द्यायला सकाराम असलं बोलतोय बघा हे. नाही बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? हा, कधी बघा तुम्ही ह्या लेकराला माय त्याची खाऊ घातल्यावर खाऊ घालती का खायना गेल्यावर खाय म्हणती? चला बोला. खायना गेल्या म्हणते सोनू उलुश खाय की, हे म्हणते न ग मम्मी. बोल नाही बरोबर आहे का चूक आहे? हा, ह्या बाया सुद्धा मालकाला कवा खालू घालत्यात सलाईन लावल्यावर, हा दवाखान्यात ऍडमिट झाल्यावर उलीस खावं. हे म्हणते न ग ये माय तुम्ही हात लावा आणि मला द्या मी खाते. लबाड नाही मारायचं त्याच्या ही परिस्थिती अशी आहे. हा, नाताच्या घरची उलटी खून आणि पाण्याला लागली गावावरती एक बाबुळ, खाली शेंडावरती मुळ, आगा कटकटा ओखटे मृत्यूलोकीचे हे हे उरपाट आहे.
मोठे तहान.
आपलं कीर्तन कुठं चाललंय? सगळं उरपाट आहे आपलं. कधी बघा, म्हणून मोकळं राहा, फ्रेश राहा, आनंदात राहा आणि दुःखाच्या सहभागामध्ये सह सामील व्हा बस. आणि नियोजन चांगल्या पद्धतीने करजा, मोकळ्या मनानं पट्टी खना खना देत जा. हा, आता बाया बी भरभराटून पट्टी दिल्यात म्हणजे नगदी पंधराशे पडालेत ना. पहिले पहिल्या बाया आम्हाला दक्षिणा देऊन पाया पडत नव्हत्या. हा, आता रगड शंभर शंभर रुपये देऊन पाया पडायले. हा, धावत्या म्हणतात मधू महाराज चौदाशेच म्हणेल घे शंभर. हा, किती सुविधा झाली महाराज सध्याच्या काळामध्ये. काय वातावरण बनलं. किती चरण झाले? तिन्ही चरण लॉक केले महाराज. गोंधळ्याचं आता हे भजने आहेत ना, या भजने आपले भागवत आहेत ना, भागवताचे यजमान आहेत, मृदंग्याचं वाजविणाराचं नाव आहे, सगळ्याचं नाव आहेत ना. हो महाराज, तुम्ही गोंधळी सांगितले, पीठ सांगितले, सगळं सांगितलं, पण या गोंधळ्याचा मालक
मुकुटमाणी पुंडलिका
हा हा
तेहतीस कोटी देवनायका.
नायक
मुकुटमणी पुंडलिका तेहतीस कोटी देवनायका.
मुकुटमणी पुंडलिका तेहतीस कोटी
देवनायक.
गोंधळ घालिती सकौतुका एका जनार्दनी नाचे देखा गोंधळा ये ओ जगदंबे, गोंधळा ये ओ जगदंबे.
गोंधळा
पीठ तू आंबे, मूळ पीठ तू आंबे, मूळ पीठ.
मूळ पीठा तू आंबे, आ आ गोंधळ घालीत पीठ तू
आंबे. गोंधळा ये
गोंधळा
जगदंबे जगदंबे.
बघा या पा जवळजवळ दहा वाजायले, दहा मिनिटं शिल्लक राहिली. झोपीत कीर्तन गेलं नाही पाहिजे, कीर्तनात माणसं फ्रेश पाहिजे आणि सगळे माणसं तळहातातल्या फोडासह घरी सुखरूप पोहोचले पाहिजे. अडचण येता कामा नाही. हा, तुम्ही शहरचे माणसं आहेत, उद्योगी मेहनतीचे माणसं आहेत, कर्तबगार माणसं आहेत. म्हणून आता उत्तर बघा, मुकुटमणी पुंडलिक. बघा ना, आता तेहतीस कोटी देव कुठे आहेत महाराज सांगा आम्हाला. शंका. हा, कोण्याही माणसानं आत्ता गाडीत बसायचं, पंढरपूरला चलायचं, सात मजल्यातून खाली उतरायचं, नामदेवरायाकडे जाते वेळेस त्या गाभाऱ्यातून डाव्या हाताला तिथे एक आईल पाटी पेन्न लिहिले तेहतीस कोटी देवाचे मंदिर. कधीही बघा, उठायचं आणि प्रत्येकानं जायचं, चेक करायचं हे काय आहे भानगड ते. हा, कधीही बघा, हे आहेला पुरावा आहे. चला महाराज, म्हणजे एवढे जर मंदिरात देव जर जमले तर जागा कशी पुरल? हा, मग संत महात्म्यानं पर्याय सांगितला, हे देव हो, ऋषीमुनी साधक एक करा, निघा बाहेर, दुसऱ्याला चान्स येऊ द्या. मग हे देवाच्या मंदिरापासून, देवाच्या गाभाऱ्यापासून, पायापासून, पुंडलिकरायापासून, वाळवंटापासून दगडीपुरापर्यंत. बर बर, हे माणसं कसे उभा राहिले पांघरून, हा, टोप्या घालून नाही, याला इतिहास आहे. हे सगळे स्वर्गातले लोक हा हात जोडून उभा राहिले.
वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवराची दाटी उभे जोडून हात, सुरवराची दाटी उभे जोडून हात.
बघा ना, मग महाराज म्हणले आता एवढे देवाचे नाव एवढे कसे सांगायला जमतील, आता दहा वाजले. मग खांबावल्या लोकांचे नाव बघा ना, त्रिशूल डमरू घेऊन आला. हा, हे असले प्रमाण अवघड जातेवर भजनाला म्हणायला. हा, दोन चरणाचं कोणी दणका देईल फायरिंग. हे चार तुकड्याचे चार चरणाचे कसल्याही माणसाला घामच येत आहे. तुम्हाला वाटतं सोपं नाही. हा, उद्या बेसूर झालं तर हे हेंडगा पेटाला सोपं आहे का हे? हे लावलेलं बरं वाटायला, प्रसिद्धी आहे व याची, पण हेंडगा पेटालाय. हा, सोपं नाही महाराज.
तुम्हाला सांगू का, मी लय संकटातून ह्याच्यामुळं बचलो. हा, म्हणून लावू देना झालो कोणला, लावायचं तर पैसे दे म्हणालो आधी इथे दहा हजार हो दे, काय व्हायचं ते. हा, हे सोपं नाही महाराज. मी मजबूत माणूस आहे, बेसरम म्हणून टिकलो नाही. लुचपुच्या माणूस फाशी घेऊनच मरत होता, लबाड नाही. हा, हे सोपं आहे, जाहिरात प्रसिद्ध आहे, हे पा प्रसिद्धी वीस आहे. हा, मग उग महाराज म्हणले का लहानपण देगा मुंगी साखरेचा, हे सोपं नाही. म्हणजे लावू देना झालो. हा, हे टीव्ही हे सगळं बंद करून टाकलं. पहिले मला जे टीव्हीत कीर्तन होते तेच आहेत, आता मी जाईना झालो, युट्यूब लावू देना झालो. हा, काय करायचे, खूप प्रसिद्धी झाली. उत्तर बघा, अभंगाचे चारी चरण क्लिअर झाले. झालेली सेवा मोतीराम महाराज, श्री गुरु मारुतराव महाराज, आपले चोंडेश्वरी चांगल्या पद्धतीनं पौर्णिमेला उत्सव करा, सहकार्य करा. आणि यावर्षी रौप्य महोत्सव आहे पंचवीस वर्ष. हा, चांगल्या पद्धतीनं भरभराटून झालं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं वेळेतला वेळ काढून इथं आलं पाहिजे. हा, कधी बघा नसेल वर्षाला एकदा आलंच पाहिजे. तिथी नक्षत्राला इथं आलंच पाहिजे. सर्व काळ नोहे जरी समयावरी जाणावे. हा, तुम्हाला नाही जरी कळालं समयासी, हा या पाहिजे मस्त सप्तेन आलं पाहिजे. रंग खान खान असं कुठेही बसलं नाही पाहिजे. तरी मी काहीच कोणाला म्हणणार झालो, कथेची सामुग्री काही माणसाचे पाय वाकनात, वाकलं तर उठा येईना. हा, म्हणून बरं झालं खुर्च्या फिरच्या चांगल्या पद्धतीनं खाऊन पिऊन मागं पडल ते पडल. अडचणी आल्यात माणसाला उठायची येईना. हा, काही काय माणूस वेगळ्या मला उठावं लागले, असल्या अडचणी आल्यात. हा, त्याचं एक कारण आहे, चांगलं खा, चांगलं राहा, निर्भीड राहा आणि स्वस्थ राहा, चिंता करू नका. हा, चिंतेशे घटे शरीर आणि चिंतेशी बडे चतराई. चिंता करायची नाही, मस्त खायचं चांगलं सोपी. हा, मसाले खाऊ नका. हा, मस्त ज्वारीची भाकर हे दूध खाल्लं पाहिजे. पिस्ता बदाम काजू. उठलं की समोसे खाय, डबल रोटी खाय, अरे बा बिस्किट खाय, तुला लाज वाटते कसा करा? त्या लेकरं खायच्या आधी हेच खालीत. आणि मग महाराज कीर्तनात बसू वाटना, काय पटकी आली का तुला न बसायला? हा, नाही बरोबर आहे का? मळमळ करायला कोणला? ही परिस्थिती अवघड झाली महाराज सध्याच्या काळात. हा, दूध कोणी खायना, दूध डेरीला काय नाही ढेरीला, लेकरं तांब्या घेऊन खारीला. चांगलं कोणीच खाईना, कधी बघा तुम्ही. हा, भंगार माल. चांगलं राहा, चांगलं बस, सप्ते चांगले करा. हे मताचा स्पष्ट माणूस आहे. आणि खाना खान पट्टी देत जा मोकळ्या मनानं. काय म्हणते तो, पट्टी झाली अहो देतो की, म्हणजे तू का फडणवीस आहेस का आजी दादा आहेस, हा काय एकनाथ शिंदे आहेस, कोण आहेस तू? पट्टी झाली अहो देतो. तिसरा म्हणते हो महाराजाला पैसे काय करायचे का? बर इकडे ये बरं तू, हा इकडे ये.
हा शेण पडलं तर माती घेऊन उठत आहे. तिसरं म्हणतं महाराजाला गाड्या काय करायच्यात? अहो पहिल्या म्हशी पायाने येत होत्या, आता परभणीला म्हशी टेम्पोत आल्या. बरोबर आहे का चूक आहे मंडळी?
बरोबर.
बाबा बरोबर आहे का? पहिल्या म्हशी पायाने येत होत्या हानीत, आता कशात आल्यात? टेम्पूत आल्यात. मग आपले भजने महाराज गाडीत का येऊ नये? काय म्हणणं आहे तुम्हाला? नाही बरोबर आहे का चूक आहे? चॅनल बदलू का? बरं आहे, मळमळ व्हाले आपण. मी लई लई आरमुटन लई चित्र माणूस आहे. कसलंही माणूस कीर्तनामध्ये नाही जर हसलं तर धडक घेईल, धडकच. हा पुन्हा आयुष्यात कीर्तन करणार नाही. किती बसल्याला त्याला हसविल्याची. आणि एखादा माणूस म्हणा हसवायचं कोणी येतंय, तुला रडवायचंय का? हम्म हम्म तुला रडवितो, नाही रडू दे, ते सगळं माझ्या पावर. हा उगा तू कोट्याला बसते आणि काय कामाच्या लक्ष्मी आपण सामान ठेवल्या त्यांना का नंदीग्रामध्ये बसली. उठ उठ, फ्रेश राहिले पाहिजे. हा फोडिली गवरी तसं नको, हसून खेळून राहा मस्त चांगल्या पद्धतीने घना घन.
निश्चित तोंडा.
हा शहाय का नाही कीर्तन सुटल्या होता सगळे? कोण आहे नाही सप्त्यातला टोळी मुकदम कोण आहे? बरं जाऊ द्या, आता बघूत पुढे. ते बरं झालं. हा सात आठ दहा वर्षाला आणलं. हा आता हे पंचवीस वर्ष झाले, आणखी पंचवीस म्हणजे पन्नास म्हणजे सुवर्ण महोत्सवाला येईल. शताब्दी काही माझ्या डोळ्यासमोर होत नाही. विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, ए विठोबा रखुमाई,
माई विठोबा
विठोबा
रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली,
रखुमाई
ज्ञानराज
महाराज
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय.